महाराष्ट्र शासन ग्राम विकास विभागामार्फत देण्यात येत असलेल्या स्मार्ट ग्राम पुरस्कारामध्ये शहापूर तालुक्यातील वेहलोंडे गावाने प्रथम येण्याचा मान पटकावलेला आहे. महाराष्ट्र दिनी ठाणे जिल्ह्यातील तालुका स्तरावर प्रथम आलेल्या ग्रामपंचायतींना 10 लाख रुपये सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते गौरविण्यात आले. त्यावेळी वेहलोंडे ग्रामपंचायतीचा पुरस्कार उपसरपंच जितेश विशे यांनी स्वीकारला.
जिल्ह्याने नुकताच आम्हाला स्मार्ट ग्राम पुरस्कार जो जाहीर केला त्यासाठी आम्ही शहापूर तालुका आणि जिल्ह्याचे खूप आभारी आहोत, राज्य शासनाचे सुद्धा आभारी आहोत की आमचं जे गाव आहे हे शहापूर तालुक्यातील माऊलीच्या खोऱ्यात तसेच तानसा अभयारण्य क्षेत्रात आदिवासी बहुल भागात असून तिथे त्यांनी गुणांकन करून जे आम्हाला प्राधान्य दिलं त्यासाठी त्यांचे आम्ही आभारी आहोत. माझ्या ग्रामस्थांचे यामध्ये अधिक सहकार्य आहे, माझ्या कमिटी मेंबर्सचं त्यामध्ये सहकार्य आहे आणि पर्यायाने आमच्या ग्रामसेवकांचं सुद्धा तेवढंच मोल आहे, कारण संबंधित ग्रामसेवक हा नेहमीच आम्ही सांगितल्यानंतर उपस्थित राहतो आणि अशा परिस्थितीमध्ये त्याने कधी कधी रात्री पण काम केलेलं आहे. अशा या संपूर्ण स्मार्ट ग्राम योजनेसाठी आमच्या ग्रामस्थांनी खूप मेहनत घेऊन या मेहनतीची कदर जी आमच्या जिल्हा प्रशासनाने घेतली त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे. याच्या पुढेही जाऊन आम्हाला या आदिवासी बहुल भागात असताना खूप काही सेवा उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे. त्यामध्ये आम्हाला अपारंपरिक ऊर्जा स्रोतावर आम्हाला जास्त भर द्यायचा आहे. तसेच आमच्याकडेचे असलेले पाणी प्रश्न थोडेफार छोटे मोठे पाणी प्रश्न असतील, तसे आता सद्यस्थितीमध्ये तरी पाणी प्रश्न फार कमी प्रमाणात आहेत, परंतु उद्याच्या येत्या काळात येऊ घातलेली टंचाई याच्यावर आम्हाला मात करायची आहे. त्याच्या पलीकडं आम्ही या डोंगराळ भागामध्ये असलेलं नेटवर्कचं फार मोठा इश्यू असताना सुद्धा आम्ही तिथे वायफाय सेवा उपलब्ध केली. त्या पलीकडं आमच्या गावामध्ये आम्ही 100% हागणदारी मुक्ती करून आणि तिथे पूर्ण 100% LED दिव्यांचा वापर करणं सहज शक्य झालं. त्यामध्ये प्रत्येक ग्रामस्थांनी सहकार्य केलं, वृक्षारोपण करण्यासाठी प्रत्येक ग्रामस्थांनी सहकार्य केलं, शाळा डिजिटलनासाठी शाळा व्यवस्थापन कमिटी असेल, शिक्षकवृंद असतील यांनी सहकार्य केलंय.
वेहलोंडे ग्रामपंचायत अत्यंत दुर्गम भागात असून अल्प उत्पन्न असलेल्या या ग्रामपंचायतीमध्ये 100% हगणदारी मुक्त, वीज बचत, मोफत वायफाय सेवा असे उपक्रम राबविलेले असून गावाच्या उत्तम सहकार्यामुळे आम्ही हे यश प्राप्त करू शकलो असे उपसरपंच जितेश विशे यांनी आमचे प्रतिनिधी महेश धानके यांच्याशी बोलताना सांगितले.